काजू आणि ड्रायफ्रूटपासून बनवलेले स्पेशल मोदक खास गणपती बाप्पासाठी. 5 मिनिटाचा व्हिडिओ बनलेला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. नमस्कार, मी रुपाली, Rupali's किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर साहित्य पाहून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. थोडेसे मनुके, बिया काढून घेतलेले खजूर एक वाटी, एक वाटी काजू, थोडे तूप, दूध, पिस्ता आणि मिल्क पावडर. आता हे काजू मिक्सर लावून घेते, याची पावडर करून घ्यायची आहे. पॅनमध्ये थोडंसं तूप 2 चमचे आणि आता याच्यामध्ये पिस्ता घालून घेते. पिस्ता हा मी कुटून घेतलेला आहे, मिक्सरला नाही लावलेला, खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. आता याला क्रिस्प होईपर्यंत भाजून घेते. याला छान भाजून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये मनुके, हे मनुके मी धुवून घेतले आहेत. मनुके धुवून घ्यायचे नेहमी, त्याला पावडर असते. आणि हे खजूर आता हे मिक्स करून घेऊया. याला छान भाजून घेऊन मी याला साईडला काढून घेते. आता याला मी आता साईडला काढून घेते. आता पॅनमध्ये थोडंसं तूप आणि काजू पावडर. आता काजू पावडर ही खूप छान भाजून घ्यायची आहे स्लो गॅसवरती, मंद आचेवरती छान काजू पावडर भाजून घेते. हे बघा छान भाजली आहे ही. मी अजून थोडं तूप टाकलं आता याच्यामध्ये, कारण थोडं कमी वाटत होतं. आणि परत भाजलं 5 मिनटं तरी, एकूण 7 मिनटं लागली त्याला भाजायला. आता साखर घातली मी, मिक्सरला लावलेली साखर आणि मिल्क पावडर. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आता याला हलवून घ्यायचं आहे, याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि याला छान शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे. आता याला 5 ते 7 मिनटं याला शिजवावं लागणार. हे बघा आता याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता इथे आपला हात फास्ट चालू ठेवायचा आहे, मिक्स करत राहायचं आहे याला. चला आता आपलं हे झालेलं आहे, याला तेल सुटलेलं आहे. हे बघा छान गोळा होतोय, म्हणजे हे आपलं झालेलं आहे. आता हे आपण खजूर वगैरे जे तेलात भाजून घेतलं होतं ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे.
म्हणजे आपले मोदक फुटणार नाहीत. आता हे काजूचं जे बनवलं होतं आपण ते साच्याला असं व्यवस्थित आधी लावून घ्यायचं, असं छान बसवायचं आहे ते, म्हणजे एकसारखं ते लागेल सगळीकडे, मोदक फुटणार नाहीत त्याच्यामुळे. हे छान बसवून घेते मी याच्यामध्ये. हे बघा, आता याला बंद करून आतून सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे कळ्या आकार चांगला येईल आपल्या मोदकांना. आता हे खजूरचं सारण त्यात भरून घ्यायचं आहे. बघा छान आता बंद करून घेते. झालेला आहे आपला मोदक तयार आहे. बघूया आपण. हे बघा, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा मोदक कसे झाले आहेत. धन्यवाद.